नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता सध्या स्थितीला तुम्ही एक व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल. हा पाऊस बीड जिल्ह्यात काही ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. अजून सर्वदूर पाऊस झालेला नाही, मात्र तुरळक ठिकाणी जोरदार हजेरी लागलेली आहे. काही भागात आज उघडीप देखील पाहायला मिळालेली होती. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पावसाचा जोर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार देखील पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, आता चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाही. आता सर्व जिल्हे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पावसाचा जोर कमी दाबामुळे अचानक वाढण्याची देखील शक्यता आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहू शकता आपल्याला कमी दाब जो आहे तो पाहायला मिळत आहे. आता तो भुवनेश्वरच्या पुढे पाहायला मिळत आहे आपल्याला. सध्या स्थितीला भुवनेश्वरच्या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार प्रभाव दाखविलेला आहे. सध्या स्थितीला जर पावसाची शक्यता जर बघायला गेलं तर खूप तीव्र विजांसह पाऊस देणारे ढग आता हळूहळू तयार होत चाललेले आहेत व मोठ्या प्रमाणामध्ये या ढगांचा देखील प्रभाव आपल्याला बहुतांश भागासाठी देखील दिसून येत आहे. त्यातली त्यात इकडे पाहू शकता माकोना, वाडकी, पुणे, हिंगणघाटचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला पोषक वातावरण तयार झालेलं आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते, हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. चिमूर इकडे शेंदवाडाचा भाग असेल, तुळजापूर, वर्धा असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही भागात आज जोरदार ते अतिशय जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा कमी दाबाचा प्रभाव आपल्याला राज्यावर वाढतानाच दिसत आहे. तसेच इकडे उमरेड, नागपूर, मौंदा, भंडारा, पवनीचा भाग असेल, साकोलीचा भाग असेल, देवरीचा उत्तरेकडील भाग, तुमसर, तिरोरा, गोंदिया, रामटेक, सावनेर मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार तर काही भागात अतिवृष्टी सदृश्य पावसाचं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज सध्या स्थितीला आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार देखील पाऊस होणार आहे. तसेच आष्टी, मोझरी, आर्वी, अमरावती, चांदूर बाजार, पुलगाव, नेर, यवतमाळ असेल, रुई असेल, दरवा, कारंजा असेल, डिग्रस असेल, या भागात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच कारंजा, मूर्तिजापूर, अकोला, दर्यापूरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आता पुढील जिल्हे पाहूयात. तर मुसळधार पावसाच्या अलर्टवर पहिला जिल्हा आहे जळगाव. जळगावच्या उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. पारोळा, शिरपूर, धुळेच्या भागात देखील असं वातावरण आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. आता रात्रीला कमी दाबाचा प्रभाव कोणत्या जिल्ह्यात पाहायला मिळेल? पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, कोणत्या ठिकाणी कशी तीव्रता राहील हे अपडेट आपण पाहणार आहोत. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच परळीचा भाग असेल, इकडे पाहू शकता.
पेठ, बार्शी, परळी, तुळजापूरचा भाग असेल या भागात देखील आपल्याला ढगांची निर्मिती पाहायला मिळत आहे. मध्यम पाऊस देणारे ढग जे आहेत ते या भागात देखील सक्रिय होत चाललेले आहेत व काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देखील पडत चाललेला आहे. तसेच की बीड जिल्ह्यात देखील अशाच प्रकारे पावसाचं आगमन आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. परळी, माजलगाव, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठणचा भाग असेल या भागाचा विचार केला तर असंच वातावरण आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. तसेच श्रीरामपूरच्या भागात, वैजापूर, नाशिक, मनमाडच्या भागात देखील असं वातावरण आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती, जेजुरी, पंढरपूर, सोलापूर, जत, विटा, वडूज, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी जर विचार केला तर कमी दाबाचा प्रभाव पडणार नाही. मात्र या ठिकाणी पाऊस हा आपल्याला रात्रीला हलक्या स्वरूपात काही ठिकाणी पाहायला मिळेल तर काही ठिकाणी उघडीप देखील राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा भाग असेल, माळेगाव असेल, नंदुरबार असेल, बुलढाणा, वाशिम असेल, हिंगोल हिंगोलीचा भाग असेल या भागात देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. अन्यथा सर्वदूर मोठ्या प्रमाणात जास्त पाऊस असा आपल्याला पाहायला मिळणार आहे असाच अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्याची देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.